कुर्ली येथे वृक्षारोपणाला प्रारंभ, झाडं लावण्याबरोबर जगवण्याचा निर्धार, बसवज्योती फाउंडेशनचं काम अभिमानास्पद. कुर्ली येथे बसवज्योती फाउंडेशननं वृक्षारोपणाला आरंभ केला आहे. शिवाय आपण वृक्षारोपणाबरोबर संवर्धनाची जबाबदारी उचलत आहोत, अशी भूमिका स्पष्ट केली आहे. बसवज्योती युथ फाउंडेशनने वृक्ष लागवडीची व संवर्धनाची जबाबदारी आपल्या हाती घेतली आहे. ही अतिशय अभिमानाची आणि कौतुकाची बाब असल्याचे मत कुर्ली सिद्धेश्वर शाळेचे मुख्याध्यापक MH Bargale यांनी व्यक्त केले आहे. बसवज्योती युथ फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रीन निपाणी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. फाउंडेशनच्या स्थापनेनंतर प्रथमच कुर्ली येथील सिद्धेश्वर विद्यालयात वन विभागाच्या सहकार्याने 200 झाडांची लागवड बसवज्योती युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केली. प्रारंभी कार्यक्रमाचे उद्घाटन वृक्षाला पाणी घालून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ज्योतिप्रसाद जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, निपाणी ग्रामीण भाजपा अध्यक्ष संजय शिंत्रे, हल शुगर संचालक समित सासने, तालुका पंचायत सदस्य किरण निकाडे, वन विभाग अधिकारी प्रशांत गौराणी, वनरक्षक हिरय्या हिरेमठ, राजशेखर शिंत्रे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुर्लीहून शिवाजी भोरे.
ग्रीन निपाणी ड्राईव्ह कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित असणारे जोल्ले उद्योग समूहाचे प्रेरणास्थान ज्योतिप्रसाद जोल्लेजी, आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष संजू शिंत्रेजी, हलसिद्धनाथ शुगरचे डायरेक्टर समित सासनीजी, TP member Kiran निखाडेजी, ह्या स्कूलचे हेडमास्टर बरगाले सरजी आणि फॉरेस्ट ऑफिसर प्रशांत गौरानेजी आणि इथं उपस्थित सर्व माझं बंधूंनो, आज पहिल्यांदा हे ग्रीन निपाणी ड्राईव्ह म्हणजे काय, तर हे बसवज्योती युथ फाउंडेशन अंतर्गत सगळे ZP मधले एक एक गाव सिलेक्ट करून त्या गावात 200 झाड लावण्याचे कार्यक्रमाला आम्ही ग्रीन निपाणी ड्राईव्ह म्हणून एक नाव दिलेलं आहे. आणि हेच कार्यक्रम मी पहिला का घेतलो म्हटलं तर आजच्या काळात झाडे लावणे हे फार गरजेचं आहे. कारण तुम्ही सगळं बघालय, आज मोठ्या प्रमाणाने झाडं कमी होत चाललेलं आहे आणि त्यामुळं पाऊस पण होत नाही वेळेवर. आणि ह्या भागात जास्तीत जास्त लोक शेतीमध्ये असल्यामुळं त्यांचं पूर्ण जीवन पावसावर अवलंबून असते आणि त्यांनासनी अडचण होऊ दे म्हणून आणि त्यांचं पाऊस पडलं तरच त्यांचं पोट भरतोय. हे.